माझा गाव. मन वेड्यागत गावाकडती रोजच घेते धाव. मन वेड्यागत गावाकडती रोजच घेते धाव. मामा मामी काका काकू भेटत होते मला. मामा मामी काका काकू भेटत होते मला. भावंडांचा घरात होता रोज नवा गलबला. भावंडाचा घरात होता रोज नवा गलबला. घर होते जणू गजबजलेले एक चिमुकले गाव. मनवेड्यागत गावाकडती रोजच घेते धाव. मनवेड्यागत गावाकडती रोजच घेते धाव. गावामधल्या सर्व घरांच्या अंगणी मी खेळलो. गावाकडच्या सर्व घरांच्या अंगणी मी खेळलो. गाव मातीच्या गोड सुगंधी आनंदी लोळलो. गाव मातीच्या गोड सुगंधी आनंदी लोळलो. कुणी कुणाच्या घरात येण्या ना होता मज्जा. कुणी कुणाच्या घरात येण्या ना होता मज्जा. मनवेड्यागत गावाकडती रोजच घेते धाव. मनवेड्यागत गावाकडती रोजच घेते धाव. पैशा वाचून कधी कुणाचे नव्हते अडले काम. पैशा वाचून कधी कुणाचे नव्हते अडले काम. मायाळू त्या माणसांच्या हृदयी होता राम. मायाळू त्या माणसांच्या हृदयी होता राम. या गावातून भरून घेतल्या प्रेमाच्या घागरी. या गावातून भरून घेतल्या प्रेमाच्या घागरी. सोडून कोलाहल मी म्हणूनच जातो यमुना तीरी. सोडून कोलाहल मी म्हणूनच जातो यमुना तीरी. दोस्तांसोबत जिथे खेळलो लपाछपीचा डाव. दोस्तांसोबत जिथे खेळलो लपाछपीचा डाव. मन वेड्यागत गावाकडती रोजच घेते धाव. गाडी बंगला सर्व मिळाले तरी न संपे हाव. गाडी बंगला सर्व मिळाले तरी न संपे हाव. क्षणभर नाही घरी विसावा रोजच धावा धाव. क्षणभर नाही घरी विसावा रोजच धावा धाव. आयुष्याची करू पाहतो मी गोळा बेरीज. आयुष्याची करू पाहतो मी गोळा बेरीज. या जगण्याला कमीच पडते किती करू तजवीज. या जगण्याला कमीच पडते किती करू तजवीज. गावी जाता भरून येती जखमा आणि घाव. मनवेड्यागत गावाकडती रोजच घेते धाव. प्रदूषणाच्या विळख्यामध्ये रोज गुदमरे जीव.
प्रदूषणाच्या विळख्यामध्ये रोज गुदमरे जीव. जो तो आपल्या धुंदीत जगतो नाही कोणाची कीव. जो तो आपल्या धुंदीत जगतो नाही कोणाची कीव. माणसांच्या गर्दीत इथल्या किती मी एकाकी. माणसांच्या गर्दीत इथल्या किती मी एकाकी. सांग कसा त्या गावरुणातून होऊ बेबाकी. सांग कसा त्या गावरुणातून होऊ बेबाकी. जगणे झाले लाटावरती डगमगणारी नाव. मनवेड्यागत गावाकडती रोजच घेते धाव, रोजच घेते धाव, रोजच घेते धाव. Thank you.